नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या MahaRojgar Melava याकरिता जे रजिस्ट्रेशन करावयाचे आहे त्याच्या संबंधित बनवण्यात येत आहे. तर आपल्या प्रत्येकाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये एक हा <clears throat> link मिळेल. त्या लिंकमध्ये क्लिक करायचं आहे आणि लिंकमध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये असल्या प्रकारचं पेज ओपन होईल. इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर, जो कोणता आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल तो इथे ॲड करायचा आहे आणि इथे बाजूला जो कॅप्चा दिसतोय तिथला जो कोड आहे 5 अंकी, तो 5 अंकी कोड याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. पुढे आल्यानंतर <clears throat> इथे स्टेप 1, 2, 3 आणि 4 दिसत आहेत. त्याच्यामध्ये स्टेप 1मध्ये आपल्याला आपली वैयक्तिक माहिती भरायची आहे, ज्याच्यामध्ये अर्जदाराने आपले नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर ईमेल ID, नाव, ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकताना शक्यतोवर एक काळजी घ्यायची की जे नंबर आणि ईमेल ID आपण आपल्या ITIसाठी जेव्हा ॲडमिशन घेताना दिले रजिस्टर्ड आहेत तेच टाकायचे. इथे आधार क्रमांक टाकावा. त्याच्यानंतर इथे आपल्याला जिल्हा निवडावा लागेल. जिल्हा निवडल्यानंतर तालुका, नंतर गाव आणि जन्मतारीख. <clears throat> इथे एक लक्षात घ्यायचं, ज्या विद्यार्थ्यांचं वय हे फेब्रुवारी 2006पेक्षा आधी आहे, म्हणजे ज्यांचा जन्म फेब्रुवारी 2006पेक्षा आधी आहे, ज्यांचं आज वय वर्ष 18 कंप्लीट आहे, त्यांच्याकरता इथे त्यांची जन्मतारीख निवडायची. ज्यांचा जन्म हा फेब्रुवारी 2006 नंतर झालेला आहे त्यांना इथे रजिस्ट्रेशन करता येणार नाही. इथे आपली जन्मतारीख निवडल्यानंतर इथं वय लिहून येईल. त्याच्यानंतर आपलं लिंग निवडायचे, पुरुष, महिला किंवा इतर. आणि इथे एक पासपोर्ट फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. तुम्ही आधी काढून ठेवलेला असेल तर फार चांगलं, नाहीतर मोबाईलमध्ये एक फोटो काढून ठेवायचा आणि तो फोटो इथे अपलोड करायचा आहे, ज्याची साईज 5 MBपेक्षा जास्त नको. Passport photo, Mahaswayam registration number आणि CV या तीन गोष्टी कंपल्सरी नाही आहेत, पण जर असल्या तुमच्याकडे तयार असतील तर इथे अपलोड करा, कारण की याच्यामुळे तुम्हाला सिलेक्शनचे चान्सेस वाढतील.
त्यानंतर नेक्स्ट क्लिक करायचं. नेक्स्ट क्लिक केल्यानंतर स्टेप 2मध्ये येतो आपण. इथे शैक्षणिक माहिती भरायची आहे. शैक्षणिक माहितीमध्ये शैक्षणिक पात्रता, इथे तुम्ही 10वी केलेली आहे, 12वी केलेली आहे किंवा जर तुमचा ITI complete आहे की नाही आहे. ITI complete असेल तर त्यांनी ITI click करायचं. जर कोणाची 12वी झालेली असेल आणि ITI असेल तरी त्यांनी HSC click करायचं आणि ज्यांची फक्त 10वी आहे त्यांनी 10वी क्लिक करायचं. पण ज्यांचं फायनली म्हणजे शेवटी तुम्ही जे कंप्लीट केलेलं आहे ते टाकायचं आहे. जसं जर तुम्ही पासआउट झालेले असाल तर तुमचं ITI झालेलं असेल किंवा कोणी ITI नंतर पॉलिटेक्निक केलं असेल तर त्याने पॉलिटेक्निक भरायचं. जर कोणी ITI नंतर पॉलिटेक्निक केलं असेल किंवा ग्रॅज्युएशन केलं असेल किंवा तुम्ही सरळ डायरेक्टली ग्रॅज्युएशन जरी केलं असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशन सिलेक्ट करायचं आणि पुढे जायचं. त्याच्यानंतर डिग्री विचारला जाईल. ग्रॅज्युएशन आपण निवडलं आहे त्याच्यामुळे इथे डिग्री विचारत आहे. जर इथं मी पॉलिटेक्निक टाकलं तर इथे पॉलिटेक्निक कोणत्या ब्रांचमध्ये केली आहे ते विचारलं जाईल. जर इथं मी ITI टाकला तर ITIमध्ये ट्रेड विचारला जाईल की कोणत्या ट्रेडला ITI केलेला आहे. आणि जर मी 12वी टाकलं, 12वी टाकल्यानंतर इथे विचारलं जाईल कॉमर्स, MCBC की सायन्स, त्याच्यापैकी एक निवडायचं आणि त्याच्यानंतर स्पेशलायझेशन किंवा स्ट्रीम टाकायची. परत इथे हे कंपल्सरी नाही आहे, हे नाही भरलं तरीही चालतं. त्यानंतर बोर्ड किंवा विद्यापीठ, ज्या बोर्डातनं आपण 12वी केली आहे किंवा जिथे आपण इथे शैक्षणिक पात्रता टाकली आहे त्याच्यानुसार जे काही असेल ते बोर्ड टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्या वर्षी पडलेले मार्क्स, पर्सेंटेज टाकायचे आहेत, टक्केवारी, उत्तीर्ण होण्याचे वर्ष, कोणत्या वर्षी तुम्ही पासआउट झालेले आहे आणि कामाचा अनुभव असेल तर टाकायचं 0 ते 1 वर्ष किंवा 1 ते 2 वर्ष. जर तो तुमच्याकडे कामाचा अनुभव नसेल तर तिथे फ्रेशर सिलेक्ट करायचं आणि पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर कौशल्य, तर इथे कौशल्यामध्ये माहिती भरताना तुमच्याकडे कोणकोणते स्किल आहेत हे टाकावं लागेल. तर इथे जवळपास सर्वांना कम्प्युटरच्याबद्दल नॉलेज असतं, त्याच्यामुळे कम्प्युटर सिलेक्ट करायचं. नंतर परत सिलेक्ट केल्यानंतर तिथे दुसऱ्यांदा क्लिक केल्यानंतर आपल्याला परत आणखी एक स्किल टाकता येतं. जसं जर कोणी इलेक्ट्रिशियनला असेल किंवा फिटरला असेल तर त्यांनी इलेक्ट्रिशियन ट्रेड करायचा. अशा तुम्हाला पूर्णपणे 5 स्किल टाकता येतील. तेवढं सिलेक्ट झाल्यानंतर परत नेक्स्ट करायचं आणि शेवटी तुमचा युजर नेम म्हणजे तुमचा मोबाईल नंबर असेल आणि तुम्हाला आता इथे पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो काही पासवर्ड बनवायचा आहे त्याच्यामध्ये एक कॅपिटल लेटर, एक बाकी स्मॉल, एक सिम्बॉल आणि एक नंबर एवढ्या गोष्टी यायला पाहिजेत. फॉर एक्झाम्पल मी इथे एक बनवून दाखवतो आहे.
श्याम, याच्यामध्ये एस जो आहे तो कॅपिटल ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बाकी HAM हे स्मॉल ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एक सिम्बॉल म्हणून मी एक @ हा सिम्बॉल घेतो आहे आणि एक नंबर टाकायचा म्हणून मी एक नंबर टाकला आहे. तर अशा प्रकारे मी माझा पासवर्ड तयार केला आहे की माझं नाव श्याम @7 असा एक पासवर्ड बनवायचा आणि तो पासवर्ड आपल्याकडे लिहून ठेवायचा किंवा याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. जो पासवर्ड वरती टाकला आहे तोच पासवर्ड परत खाली बनवायचा आणि एवढं झाल्यानंतर फिनिश करायचं. फिनिश झाल्यानंतर रजिस्टर सक्सेसफुली असा एक मेसेज येईल. त्या मेसेजचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो स्क्रीनशॉट आपल्या आपल्या ITI कॉलेजच्या ग्रुपला पाठवून द्यायचा. ही पूर्ण तुमची कंप्लीट रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे.